सुब्रह्मण्यम स्वामी, गुरुदास कामत, प्रमोद महाजन, किरीट सोमय्या अशा दिग्गज नेत्यांनी लोकसभेत प्रतिनिधित्व केलेला ईशान्य मुंबई मतदारसंघ नेहमीच धक्कादायक निकालासाठी ओळखला जातो. तसे मुंबईत सहा लोकसभा मतदारसंघ, पण त्यापैकी ईशान्य मुंबई मतदारसंघाने कोणती लाट असो किंवा नसो प्रत्येक निवडणुकीत विद्यमान खासदाराला घरी पाठवले. यावर्षी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे विद्यमान खासदार मनोज कोटक यांना घरी बसावं लागणार का? कोण होईल ईशान्य मुंबईचा पुढचा खासदार? पाहूया या व्हिडिओमधून. कोणाची किती राजकीय ताकद? ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात विक्रोळी, भांडूप, मुलुंड, घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम आणि मानखुर्द शिवाजीनगर असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी ठाकरे गटाचे विक्रोळीमधून सुनील राऊत आणि भांडूपमधून रमेश कारेगावकर हे आमदार आहेत. मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघात समाजवादीचे अबू आझमी आमदार आहेत. भाजपचे घाटकोपर पश्चिममधून राम कदम आणि घाटकोपर पूर्वमधून पराग शहा, मुलुंडमधून मिहीर कोटेचा हे आमदार आहेत. भाजपचे तीन, ठाकरे गटाचे दोन आणि समाजवादी पार्टीचा एक असे आमदार आहेत. जातीचं राजकारण कसं जुळतं? या मतदारसंघामध्ये मराठी, गुजराती, उत्तर भारतीय, मुस्लिम, दलित आणि दक्षिण भारतीय असे मिश्र मतदार आहेत. भांडूप आणि विक्रोळी, टागोरनगर, कन्नमवारनगर हे मराठी बहुल भाग आहे. भांडूप आणि घाटकोपर पश्चिम हा गुजराती भाग आहे. घाटकोपर पश्चिम तसेच मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघ यामध्ये झोपडपट्टीचे प्रमाण अधिक आहे. यात मराठी, मुस्लिम, दलित आणि दक्षिण भारतीय मतदारांचा मोठा प्रभाव आहे. धक्कादायक निकालांची परंपरा. ईशान्य मुंबईतील मतदारांनी प्रत्येक वेळी विद्यमान खासदाराला घरी बसवले. या मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर एकोणीसशे ऐंशी पासून ते आजपर्यंत प्रत्येक निवडणुकीत विद्यमान खासदाराचा पराभव झाला आहे. एकोणीसशे ऐंशीला भाजपचे सुब्रमण्यम स्वामी, एकोणीसशे चौऱ्याऐंशीला काँग्रेसचे गुरुदास कामत, एकोणीसशे एकोणनव्वदला भाजपच्या जयवंतीबेन मेहता, एकोणीसशे एक्क्याण्णवला गुरुदास कामत, एकोणीसशे शहाण्णवला भाजपचे प्रमोद महाजन, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला काँग्रेसचे गुरुदास कामत, एकोणीसशे नव्याण्णवला भाजपचे किरीट सोमय्या, दोन हजार चारला गुरुदास कामत, दोन हजार नऊला राष्ट्रवादीचे संजय दिना पाटील, दोन हजार चौदाला किरीट सोमय्या आणि दोन हजार एकोणीसला भाजपचे मनोज कोटक विजयी झाले आहेत. एकोणीसशे ऐंशी पासून या मतदारसंघात भाजप आणि काँग्रेस अशी पारंपरिक लढत व्हायची, पण दोन हजार नऊला मनसेच्या एंट्रीने तिरंगी लढत सुरू झाली. मनसेच्या मतविभाजनाचा कधी फायदा युतीला झाला तर कधी तोटा झाला. विधानसभेत मनसेने गड राखला. काँग्रेसचे दिग्गज नेते गुरुदास कामत यांचा हा मतदारसंघ होता, तर भाजपने प्रत्येक वेळी नवा उमेदवार दिला. दोन हजार नऊ मध्ये आघाडीच्या जागा वाटत हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे गेला, तर भाजप सेना युतीत तो भाजपकडे राहिला. दोन हजार नऊ ला मनसेचा उदय झाल्यानंतर राज ठाकरेंना सर्वाधिक मतदार आणि आमदार याच मतदारसंघाने दिले.
दोन हजार नऊला विधानसभा निवडणुकीत मनसे सांगळे, शिशिर शिंदे आणि राम कदम असे तीन आमदार निवडून आले होते. भाजपने लोकसभेला गड राखला. दोन हजार नऊच्या लोकसभेला अतिशय अटीतटीच्या लढतीत मनसेच्या शिशिर शिंदेंना एक लाख नव्वद हजार मते मिळाली होती. भाजपचे किरीट सोमय्या यांना दोन लाख दहा हजार मते तर राष्ट्रवादीचे संजय दीना पाटील यांना दोन लाख तेरा हजार मते मिळाली होती. संजय दीना पाटील केवळ तीन हजार मतांनी विजयी झाले होते. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादी आणि भाजप अशी सरळ लढत झाली होती. पण संजय दीना पाटील आणि भाजप उमेदवारांमधील अंतर जवळपास दोन लाखांच्या मतांचे राहिले आहे. या दोन्ही निवडणुकीत भाजप विजयी झालाय. आता दोन हजार चोवीसला कोण असेल उमेदवार? दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत ही जागा भाजपला जाईल. मनोज कोटकच पुन्हा उमेदवार असू शकतात. किरीट सोमय्या हे देखील दावेदार आहेत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ ठाकरे गटाकडे जाईल. राष्ट्रवादीचे संजय दीना पाटील हे ठाकरे गटात आहेत, तेच या ठिकाणी उमेदवार असतील. एकेकाळचे मनसेचे ताकदवार नेते सांगळे सध्या भाजपात आहेत, तर शिशिर शिंदे हे शिंदे गटात आहेत, तर राम कदम भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे मनसेची ताकद इथं कमी झाली आहे. त्यामुळे मनसेने उमेदवार उभा केला तरी खरी लढाई महायुती विरोधात महाविकास आघाडी अशीच राहणार आहे. पक्षीय बलाबल कोणाचे किती? महाविकास आघाडीकडून संजय राऊत, आमदार सुनील राऊत, आमदार रमेश कारेगावकर, आमदार अबू आझमी, माजी खासदार संजय दीना पाटील हे नेते आहेत. तर मराठा, दलित, मुस्लिम आणि उत्तर भारतीय अशी मतदारांची ताकद आहे. महायुतीकडे अमित शहा यांचे विश्वासू खासदार मनोज कोटक, माजी खासदार किरीट सोमय्या, आमदार राम कदम, आमदार मिहीर कोटेचा, आमदार पराग शाह असे नेते आहेत. हा मतदारसंघ महाविकास आघाडी आणि महायुती दोघांनी समसमान आहे. विद्यमान खासदाराला घरी बसवण्याची ही परंपरा ईशान्य मुंबईचे मतदार खंडित करणार का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा.